अरे ज्यावेळी हाती आली
परमेश्वरा,
तेव्हा तेव्हा तू आम्हाला न्यायला आली. बोलणं कमी कर, उगाच कुठेही बोलत राहते.
तू तुझं कसं कल्याण होईल त्याच्याकडेच लक्ष दे. काय
नाहीतर
तुमच्यामुळं मी अडकलोय. पंचपांडव माझ्या गळ्यातील ताईत आहेत. देवी द्रौपदीला ताईला शब्द दिलाय आणि पुढे ही त्यांची लेकरं, त्यांना सुद्धा सांभाळावं या कृष्णाला लागतंय. आणि असं असताना शौरीशी वैमनस्य करावं मला लागलंय आणि त्यामुळं आज मला बंधन झालं. तेव्हा आता या गुहेतून सुटका होईल अशी वाटत नाही. आणि ती जे काही सांगेल.
दिगंबर तळकर, ए काय मोठमोठ्या वल्गना करत होत्यास, आता तुझं तुला कामाला लावल्याशिवाय राहणार नाही. आई, तुला तुझ्या पराक्रमाची खुमखुमी आहे, तुला तुझ्या पराक्रमाची खुमखुमी आहे, मग तुझ्या योग्यतेच तुला मी काम देणार आहे. बसू बस बस.
दुखतंय.
ए, तुझं काम तुला लाकडं फोडायला लावणार. बरं आहे,
देवा,
तुला लाकडं फोडायला लावणार.
तुझी
माझी फोडणार तू? ठीक आहे, माझी फोड.
तुलाच पाहिजे.
कारण आहे, लाकडं तुला माझी फोडावी लागणार, दुसऱ्याची नाही. माझ्या झोपडीत असणारीच लाकडं तुला फोडावी लागणार, म्हणजे माझी लाकडं तुला घालण्यासाठी.
ते तेच म्हणतो.
तू मेल्यानंतर तुला ती लाकडं मी घालणार आहे, म्हणून ती तुला फोडायला लावणार. तुला काय वाटतं? तुला लाकडं आणि हा हा याला लुगडं धुवायला लावणार. हो, याला याला लुगडं धुण्यासाठी लावणार आहे.
परमेश्वरा, काय याला कारण आहे, माझी ताई द्रौपदी असताना सुद्धा लुगड्यांकडे तू आकर्षित झाला, त्यामुळं तुला ती धुवावी लागणार. पण पत्नी अनेक व्हायला लागल्या ना, पर्याय नाही.
नाही देवा,
तू जे बोलशील ते खरं. तो तो
आता बघत ना,
याला
तो तो नवोदित आहे, त्यामुळे त्याला काम देऊ नको.
नको, पण तो नवोदित जरी असला ना तरी त्याला जास्त खुमखुमी आहे.
त्याला जाऊ दे.
त्याला कारण आहे, त्याला खुमखुमी आहे, शुद्ध बीजांकुर म्हणे. त्याला शुद्ध काय आहे ते मी आता दाखवणार आहे. तुला शुद्ध पाणी आणावं लागणार आहे.
शुद्ध पाणी.
हो, एवढंच नव्हे तर केर कचरा काढायला लावणार आहे. एवढंच नव्हे तर तुम्ही काम करत असताना देवा तुला मी फेरीवाला करणार आहे. फेरीवाला, नियंत्रण कक्षा
नियंत्रण कक्ष.
याने नियंत्रण.
म्हणजे यांचा तू पाठीराखा म्हणून मिरवतोय.
आणि काय, जो नियंत्रणाची जबाबदारी घेतो ना, यात हे जरी सामील असले तरी नाव माझं पुढं करणार. ते सांगतायत म्हणून आम्ही करतो, आमचं तसं काही नाही, आम्ही येऊ शकतो.
नाही, हे तुला लवकर कळलं.
नियंत्रण कक्ष माझ्या नावावर येणार असू दे, ठीक आहे, पण हात सोडलास, हात हात सोडलेस,
नाही नाही, हे तुला लवकर कळलं. अजूनही विचार कर, हे जर का तुझं नाव पुढं करत असशील तर तू हे सोड आणि यांच्या बाजूने राहू नको, आमच्या बाजूने राहा.
हात सोडलेस तर नियंत्रण होणार. हात मोकळे कर, हात मोकळे कर म्हणजे होईल.
करू.
बर, तुझी कामं होऊ देत सुरुवात.
ठीक आहे, मग या क्षणी मी तुला यांच्यावर देखरेख करण्यासाठी त्या पद्धतीनं तुला ठेवणार आहे.
नोकर म्हणजे नोकर. नाही तरी नेहमी सूर्योदय झाल्यानंतर, नेहमी सूर्योदय झाल्यानंतर भुकेच्या शांतमनासाठी पशूंची मान तोडतोस, सोडतोस त्यांना. तेव्हा या शक्ती सामर्थ्यासाठी तुला हे करणं गरजेचं आहे.
पण मला वाटत नाही याने लाकडं फोडतील.
तुला वाटत नाही ते मी दाखवू? नाही वाटत नाही ते मी दाखवू, कारण याच्या दिसण्यावर जाऊ नकोस.
थोडा
तू इथं उभा राहा, तुझा एकाच वेळी मी कपाल मोक्ष करतो. म्हणजे तुला पडू.
मी कंटाळलो.
तू जर का कंटाळलास तर मरायला फिरतोय, मरायला फिरतोय, कशाच्या आशेनं फिरतोय, कशाच्या आशेनं फिरतोय?
यांना आधार, याला कारण आहे.
फक्त आशेच्या जोरावर फिरतोयस आणि कंटाळा म्हणून सांगतोय.
तू जरा जास्त आता बोलतोय.
हे नाही, हे तुझं बरं आहे, हे हे तुझं बरं आहे.
तू आता जास्त हे जे आलेत ना माझ्या आधारावर.
हा.
हे आता यांची सारी कामं मी करेन. यांच्यासाठी काय पण
त्यांच्यासाठी काय पण, मग तुझ्यासाठी काय पण?
तुला आता लाकडं
तुझ्यासाठी.
मला काही नको हे आहे.
अरे कपाळ मोक्ष करीन, ऐकून घे आणि बोल.
देवाला मुकाट्यानं ताब्यात घे,
तुझ्यासाठी म्हणून विचारलं, माझ्यासाठी काय सांगतोय? हा? फक्त फिरतोय.
ताब्यात ताब्यात घे आणि तिच्या कपाळावर घाल म्हणजे झालं. तुझ्या
चला
शस्त्र मोठं आहे.
अगं मार पण रक्त
तुला कळत नाही. हे
मेली असती तर बरं, कधीतरी संधी मिळणार.
कुणाला देत नाही, तुला तर मुळीच देणार नाही.
त्या केरसुणीने मार खाल्लास त्यात वाईट वाटू नको. लक्षात ठेव, ती प्रत्यक्ष लक्ष्मी आहे. त्या लक्ष्मी मातेनं तुला मारील समज, उद्या कल्याण होईल.
अगं लक्ष्मी
हा फक्त लक्ष्मीसाठी फिरतोय, लक्ष्मी शिवाय तुला काही दिसत नाही. हा सांगतोय तू ऐकतोय. अरे याचा सांगण्यानं जर तू ऐकलास, हा फक्त रक्तबंबाळ सुरुवात झाली आहे, पूर्ण रक्तबंबाळ होशील आणि
आता नाविलाज असतो बोलतो, आता नाविलाज असतो बोलतो, आता मारू नको.
नावीला जाणू नको, हिला जाणं बोल.
यात जे काही आहे ना त्यातला लवले तुझ्यात नाही.
तुझं म्हणणं बरोबर आहे. मला सांग, माझ्यात यातला लवलेश नाही, मग तू बरेच वेळा यांच्या समोर आहे, तुझ्यात तरी यातला लवलेश काय आहे?
थोडा थोडा येतोय
काय येतोय? काय येतोय काय? अरे काय येतोय?
लवलेश.
कारण
वृषकेतू हाती केरसुणी घे,
हिंमत लागते, हिंमत.
घे हे घे.
केरसुणी घे,
आणि सुरुवात कर.
पाणी घाल.
हे घे.
धुवत राहा.
हे.
नाही तू ओरडूनच मारणार आहे.
तू मरणाची वाट तू बघू नको.
नाही तुझीच वाट आता मी बघतोय.
आता तुला कामाला मी लावलंय, काम करायला हवं.
आता देवाने जर मनावर घेतलं तुझी वाट लावल्याशिवाय राहणार नाही.
कपाळ पक्ष केल्याशिवाय राहणार नाही.
ए
लहानपणापासून पुष्कळ काठ्या घेतली.
ठीक आहे, ही तुझ्यासाठी आहे.
ही तर माझी आवडती गोष्ट बालपणापासूनची.
हो, आणि ही काठी सुद्धा तशीच आहे.
चला
तुला वाटलं ती वाजवू शकतो. मी तुम्हाला कामाला ठेवण्यासाठी तयार झालो आहे. माझ्या कामात जर का यावेळी तुम्ही कसूर केला तर काट माझ्याशी आहे, लक्षात ठेव.
थांब जरा, पहिल्यांदा सराव होऊ दे. वृषकेतू कसा केर मारशील, कसा केर काढशील आणि नंतर शुद्ध जल. आधी केर काढून दाखव.
या आधी कधी काढला नाही, देवा एकदा दाखव.
ठेव खाली ठेवा.
नाही नाही तू दाखव. काय देवानं बऱ्याच प्रकारे केर साफ केला, तू कसा करतोस तो आधी पहिल्यांदा
म्हणजे तुम्हाला काय वाटतं मी केर काढू शकत नाही की काय? मी केर काढू शकत नाही.
माझ्या अंगावर, माझ्या अंगावर, माझ्या अंगावर, माझ्या अंगावर डोळे तुझे फुटले की काय?
ए वृषकेतू, वृषकेतू, बक्षीस मिळालं, कामाचं बक्षीस मिळालं म्हणजे तू कामात योग्य आहे, बरोबर आहे तुझं.
हा?
पुढे चला, लाकडं लाकडं फोडायचे.
लाकडं घेऊन ये.
चला काम सुरू ठेवा. पार्था धुवत राहा, लाकडं फोडत राहा, चला धुवत राहा.
तू लाकडं फोडणार की काही इथून सुरुवात तुझी कळणार.
यात काय फोडण्यासारखं? चांगलं घेऊन ये.
अरे चांगलं कुणी फोडेल, हे जरा फोडून दाखव म्हणजे तुझी.
एक
चला जाऊ. हे हे कशाच हे कशाच आहे?
हे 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 मारू, हे तुझ्या कर्माचं आहे.
हे कशाच आहे? कोण म्हणत नाही हो, हे उडतंय.
नाही, ती जरा सवय तशीच आहे म्हणून तुला तसं द्यावं लागतं. कामाला सुरुवात होऊ दे.
चला हिची लाकडं घेऊया.
लवकर महाराणी शौर्य काम करणार. लवकरात लवकर दिलेली कामं पूर्ण करायला हवी. कसूरता जर का केला तर गाठ माझ्याशी आहे, भोजन मिळणार नाही. लक्षात आलं? लक्षात आलं? तू जरा जास्तच उंबरशी. कामात कसूर करायची नाही.
चला.
दास होऊन आलो
चला काम सुरू ठेवा.
साक्षिया.
शोधत शोधत येतोय पण कुणीच कसं काय दिसत नाही. पण नेमके गेले कुठं? सावळ परब्रह्म देवा,
ए पुन्हा पुन्हा मी एकदाच बघ, पुन्हा पुन्हा तिथे येणार नाही.
काय काय प्रकार काय हा? अरे बापरे, काळी घोंगडी, हाती काठी आणि हा आहे आहे साधारण साधारण मेघवर्णासारखा दिसतोय.
मेघवर्ण
थोडा थोडासा मावळलेला.
आणि तो चेहऱ्यावरून दिसतोच आहे तो. मेघवर्ण काही तुझी मरण. काय ते? अरे
तुम्ही बाजूला राहा, काम अर्धवट आहे.
अरे राहू दे, राहू दे, बघायचे रे.
तिची लाकडं करायची आहे.
थांब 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 थांब. अरे काय चाललंय काय? आ, रडू नकोस रे वेडा, रडू नकोस रे. अरे कसं झालं ते? लाकडं फोडतोय ही बाई, काहीच नाही, काहीच नाही.
ज्याचे हात ज्याचे हस्त गुडघ्यापर्यंत लांब, त्यामुळं धुणी धुवायला त्रास होत नाही.
अरे अरे वा वा. आणि ते धनुष्यबाण कुठे गेला? मला एक कळत नाही. अरे देवा, वस्त्र ही तिची लुगडी.
दुर्गंधी येते तिला.
लुक
पण एवढं जाड लुगडं कसं का?
मळून मळून झाली ती जाड, मळून मळून जाड होतात ती. कर्णपुत्र वृषकेतू. अरे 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 अरे, हाती केरसुणी, स्वच्छतेचा संदेश. वा वा, खरोखरच समाधानकारक घटना.
तुम्ही स्वच्छ राहा आणि आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ.
सर्वांना स्वच्छ करा, एकमेव संदेश. सुंदर सुंदर. खरोखरच मला कळत नाही नेमका हा प्रकार काय आहे.
थट्टा करतात का?
सुंदर नाटक. आज हे पांडव कटकटी ही समस्त काय करते तर या शौरीची ही सर्व कामं करते. हे जर का असंच चालू राहिलं आणि या विश्वाचा देव साक्षात परब्रह्म देवा तू आहे, तू जर का यांचं संरक्षण ही हाती काठी घेऊन केवळ
पराक्रम सर्वांचे फोल ठरले.
बरोबर आहे.
अर्थात युक्तीचं भांडार तू आहेस. शिवाय मला दिलेला शब्द तू तंतोतंत पाळतोयस. याही अवतारी वेळोवेळी मला उचित असं सहकार्य तुझं लाभलंय.
अर्थात तेव्हा काय
तेव्हा या शौरीचा मृत्यू आहे की नाही?
देवा, मृत्यू आहे पण एका गोष्टीची आवश्यकता आहे.
फार आगळा वेगळा प्रकार एवढ्या या स्थित्यंतरानं.
आगळा वेगळा मृत्यू आहे देवा. असं जर का घडलं असेल तरच कार्यभाग सफल होऊ शकतो, अन्यथा सुटकाच नाही.
मग नारद, तसं असेल तर या सर्वांच्या मुक्ततेसाठी माझा संदेश त्याला जाऊन सांग की हे कार्य तुलाच घडवायचंय.
आज्ञा करा. हा
जा,
मग देवा हा तुझा संदेश येऊन इथपर्यंत आम्ही जातोय आशीर्वाद असावा.
चला, आपापली कामं सुरू ठेवा. धुवत राहा, फोडत राहा.
नाट्यसंग्रह नाट्यप्रेमी शेखर परुळे.